आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. मंत्री chhagan bhujbal यांनी nagpurातून मनोज जरांगेंसह शरद पवारांवरही निशाणा साधला. अंतरवाली सराटीत पोलिसांवर झालेल्या हल्ल्यात शरद पवारांच्या आमदाराचा सहभाग असल्याचा दावा chhagan bhujbal यांनी केला. पोलिसांवर दगडफेक करण्याचा प्लॅन झाला, त्या बैठकीत शरद पवारांचा आमदारही उपस्थित असल्याचा गौप्यस्फोट छगन भुजबळांनी केला.
रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली. त्यांच्यातलेच एक जे आहेत ते काय महाराज म्हणून काय म्हणतात ना, त्यांचा कुठले तरी महाराज बारसकर, त्या अनेक गोष्टी बाहेर पडल्यानंतर यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला. पोलीस पळत होते, घरामध्ये आश्रय घ्यायला, घरातून लाथा घालून त्यांना बाहेर काढले, परत बाहेर चोपायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. 84 पोलीस महिलांसहित, महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले. हा रेकॉर्ड आज सुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे पहा आणि वर्तमानपत्रात सुद्धा ते फोटो आलेले दुसऱ्या दिवशी. 84 लोक कसे जखमी झाले, पवार साहेब गेले.